मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर झालेल्या चोरीच्या घटनेचा खालापूर पोलिसांनी यशस्वी छडा लावला आहे. दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी माडप टनेल ते कुंभिवली ब्रिज दरम्यान चालत्या मालवाहतूक ट्रकमधून ॲल्युमिनियम अलॉय इंगोट्स चोरी झाल्याची तक्रार दाखल झाली होती. अज्ञात इसमांनी ट्रकमधील 45 नग, अंदाजे 32,400 रुपये किमतीचा माल खाली टाकून मागील वाहनातून तो जमा केला होता. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करत खालापूर पोलिसांनी मुंबईतील डोंगरी परिसरात शोध मोहीम राबवली. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल मेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जगताप व पथकाने ही कारवाई केली. या प्रकरणात अर्जुन शंकर काळे, वय 32, व सोहेल रहीम खान, वय 40, या दोघांना वाडीबंदर, डोंगरी येथून अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींकडून चोरीचा मुद्देमाल, भंगार दुकानदाराकडून मिळवलेला माल तसेच गुन्ह्यात वापरलेली इको कार जप्त करण्यात आली आहे. दोन आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. खालापूर पोलिसांच्या या कामगिरीचे जिल्हास्तरावर कौतुक होत आहे.